राज्याच्या स्वच्छता अभियानाला दिशा देणारा माणूस. दोन हजार साली तत्कालीन ग्रामविकास मंत्री आर आर पाटील यांच्या संकल्पनेतून राज्यात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू झालं. या अभियानात अनेक गावं सहभागी झाली, पण आपल्या कामाने अवघ्या राज्यालाच दिशा देण्याचे काम तुंगचे तत्कालीन ग्रामसेवक व सध्याचे मिरजेचे विस्तार अधिकारी मदन यादव यांनी केले. तुंग हे गाव राज्यात आणले. तुंग या गावाने चाकोरी बाहेर जाऊन केलेलं अफाट काम हे याच माणसाच्या जिद्दीचे, चिकाटीचे, तळमळीचे व दूरदृष्टीचे यश होते. पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या तुंग या गावाने स्वच्छता अभियानात केलेली कामगिरी दीपस्तंभासारखी होती. या कामाच्या मागची खरी प्रेरणा होते ग्रामसेवक मदन यादव. या माणसाने आपल्या कामाने मंत्रालयातील अधिकाऱ्यांनाच नव्हे तर तत्कालीन ग्रामविकास मंत्री आर आर पाटील व राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनाही भारावून सोडलं. राळेगण सिद्धी पाहायला अनेक जण गेले, पण तिथं गेल्यावर आपणही एक गाव उभं करायचं असा निर्धार करत तो तडीस नेणारा जिगरबाज माणूस म्हणजेच मदन यादव साहेब. घरची सामान्य स्थिती, शिक्षण पूर्ण केल्यावर पोटासाठी छोट्या मोठ्या नोकऱ्या करत घर सांभाळणारे मदन यादव एकोणीसशे त्र्याण्णव साली ग्रामसेवक म्हणून थेट तुंग येथेच रुजू झाले. त्यांच्या तुंग गावातील प्रवेश प्रश्नांकित होता. हा पोर सौदा अण्णासाहेब काय करणार, इथं कसं काम करणार, हा प्रश्न अनेकांना पडत होता.
अण्णासाहेब ज्यावेळेला त्र्याण्णवला हजर झाले त्यावेळेला आमचे ग्रामसेवक रिटायरमेंटला आलते आणि ह्याच्यात हायस्कूलमध्ये कार्यक्रम होता आमचा. आणि अण्णासाहेब तिथं आले आणि आम्ही सगळीजण बसलेलो बेंचवर आणि हे हजर व्हायला आलते. आणि हजर व्हायला आल्यानंतर आले आणि मागं बेंचवर बसले. मग आम्ही म्हटले हे कोण आल्यात, हे कोण आल्यात, तर असं असं हे ग्रामसेवक इथं हजर व्हायला आल्यात. मग मी म्हटलं हराळे बेसनी, हराळे मॅडम, हे एवढे एवढे अण्णासाहेब ग्रामसेवक मुलगा हे आमच्या गावात काय काम करणार आहे आता? मला तर लई आश्चर्य वाटलं, आता आमच्या गावाचं काय खरं नाही म्हटलं, आता हे आता मुलग्याच्या कोण ऐकणार. अण्णासाहेब म्हटल्यावर कसं जरा प्रौढ व्यक्ती असली की काम ऐकत्यात असं. मग म्हटलं आता लई अवघड आहे कामाचं, म्हटलं आता अण्णासाहेब एवढं म्हटलं लहान वयात कसं काम करणार.
लोकांच्या मनातील या प्रश्नांना खोटं ठरवत या माणसानं तुंग गावचं रुपडेच नव्हे तर जणू नशीब पलटवलं.
आपल्या मनातील रचनात्मक विकासांच्या संकल्पना राबवताना हा माणूस तुंग गावच्या प्रत्येक घरातला सदस्य झाला होता. दरम्यानच्या काळात दोन हजार साली संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू झालं आणि मदन यादव यांच्या मनातील रचनात्मक विकासाच्या संकल्पनेला धुमारे फुटले. त्यांनी हे अभियान तुंग गावात ताकदीनं राबवण्याचा निश्चय केला. लोकांना अभियान पटवून सांगितलं. गावातील राजकीय गटातटापोटी अभियानात सहभागी व्हायला ग्रामस्थ तयार नव्हते, पण या माणसानं तुंग हे गाव राज्यात आल्याशिवाय मी घरीच जाणार नाही अशी शपथ घेतली आणि तुंग गावात परिवर्तनाची मशाल पेटली. तुंग हे गाव राज्यात येईपर्यंत मदन यादव स्वतःच्या घरीच गेले नाहीत. दिवाळीसह अनेक सण त्यांनी तुंग गावच्या ग्रामपंचायतीतच साजरे केले. दिवाळीची आंघोळही या माणसानं ग्रामपंचायतीतच केली. लोकांना जागे करत, त्यांचे प्रबोधन करत त्यांना कामाला लावलं. मदन यादव यांनी अख्ख्या गावाला स्वच्छता अभियानाचं वेड लावलं. अनेक नवनवीन संकल्पना गावात राबवल्या. एका रात्रीतच अख्खे गाव शेणानं सारवून काढले. तब्बल हजार महिला घराबाहेर पडून गाव सारवत होत्या, तेही रात्रीच. घराघरातील महिलांना बाहेर काढून स्वच्छता अभियानात सामील करणारा किमयागार म्हणजेच मदन यादव साहेब.
सगळे रस्ते डांबरीकरण असलं तरी सुद्धा सारवायचं असं ठरवलं. गटारीपर्यंत सगळं सारवायचं प्रत्येकाने. आणि सगळ्या महिलांना आम्ही सांगितलं की असं असं तुम्ही सारवायचं आहे, शेण वगैरे सगळं गोळा करायचे. तर एवढे शेण पुरत नव्हतं. आमचा ग्रामपंचायतीचा आणि आमच्या अंगणवाडीचा जवळच होत्या, एवढा मोठा आवार होता की एक ट्रॉली शेण आणून दिलं अण्णासाहेबांनी. कुठनं आणलं काय आणलं आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु आणून दिलं. आणि ते आम्ही एवढं दिवसभर सारवत होतो, एवढा परिसर मोठा होता आणि रात्रभर सगळ्या गल्ल्या सारवून घेतल्या, राज्याची कमिटी येणार आहे म्हणून. आणि इतकं छान म्हणजे सारवल्यावर इतकं वाटायचं की कलशेट्टी साहेब सुद्धा म्हणाले, बघा बरं काल कसं होतं आज कसं झालं या, म्हणजे हे सारवल्यामुळं झालं.
खऱ्या अर्थानं गावामध्ये हे गाडगेबाबांचं अभियान लोकचळवळ निर्माण केल्याशिवाय हे यशस्वी होणार नाही हा मंत्र त्यांनी जाणला होता. आणि म्हणून गावातल्या तरुणांना, गावातील तरुणींना, आबालवृद्धांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये ही ज्योत पेटवली, स्फुल्लिंग पेटवला आणि मग सुरुवात केली गावात. त्याची सुरुवात तुंगा गावापासून झाली. स्वच्छतेचं अभियान, अहो स्वच्छतेचं अभियान राज्यामध्ये गाजतंय आणि या तुंगामध्ये गाजतंय. बघ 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 गाव कसं एकोप्यान राबतंय, बघ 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 गाव कसं एकोप्यान नाचतंय. अहो श्रमदान करायला नाही कुणी लाजत, भेदभाव कोणताही नाही कुणाच्या मनात.
गाव नटलं आनंदान, गाव नटलं आनंदान, गोकुळ इथं नांदते, अहो गोकुळ इथं नांदते. बघ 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 गाव कसं एकोप्यान राबते, बघ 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 गाव कसं एकोप्यान नांदते. गावात एकी करायचं काम जर असेल महत्वाचं, हा कारण तो केंद्रबिंदू त्यांनी समजला की गाव एक झाल्याशिवाय गावातले गटतट भेदाभेद जे होते दूर केले, जातीभेद सगळे दूर केले, सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र आणली आणि त्यांच्यामध्ये ही ज्योत पेटवली आणि मग तिथनं अभियानाला सुरुवात झाली. गल्ली गल्लीमध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन, घराघरामध्ये जाऊन ती ज्योत प्रज्वलित करायचं काम त्यांनी केलं. आणि त्या पथकामध्ये माझा वाटा त्यामध्ये कलापथकाचा असल्यामुळं त्यांनी सांगायचं मला एखादा विषय आणि त्या विषयावरती लगेच गीत तयार करायचं. लोकांना प्रेरणा द्यायचं काम केलं, लोकांना पेटवण्याचं काम केलं.
त्यांनी अभियानात जान आणण्यासाठी गावात मशाल फेरी, चौका चौकातल्या चेतना सभा, स्वच्छ व सुंदर शाळा, रक्तदान, नेत्रदान, जटा निर्मूलन, उवा निर्मूलन, स्वच्छ गोठा, स्वच्छ जनावर, स्वच्छ बोकड, स्वच्छ कोंबडा, स्वच्छ मांजर, स्वच्छ कुत्रा अशा अनेक नवनवीन संकल्पना राबवत स्वच्छता अभियानालाच नव्हे तर अवघ्या राज्याला त्यांनी दिशा दिली.
की संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान या नावाने ही स्पर्धा होती आणि त्यावेळी स्पर्धेचे जे शासनाचे निकष होते ते निकष सगळे पार करून आपण या स्पर्धेला सामोरं जायचं होतं. मदन यादव सरांनी म्हणजे बरेच सगळे निकष आमच्या मीटिंगमध्ये पहिल्यांदा वाचून दाखवले. खूप चांगल्या पद्धतीने आपल्या गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान राबवू शकतो, तुम्ही जर सगळ्यांनी मला साथ दिली तर मी शंभर टक्के आपल्या गावाला बक्षिसापर्यंत नेऊ शकतो असा विश्वास त्यांनी आम्हाला पहिल्यांदा दिला. आणि मग काही हळूहळू कार्यकर्ते वगैरे एकत्र येत गेले. रक्तदान हा जो मुद्दा होता तोही निकषामध्ये नव्हता, पण त्या निकषामध्ये आम्ही असं ठरवलं की गावाला आवाहन केलं की रक्तदानाचा कार्यक्रम आपण घ्यायचा आहे. खरं तर आपण श्रम तर देणारच आहोत, श्रमदान तर करणारच आहोत, अजून गावासाठी बरंच काही करायचं आहे, पण रक्तदान जर केलं तर एक चांगला उपक्रम, राष्ट्रीय काम होईल असा सुद्धा मुद्दा उपस्थित झाला. आणि एका वेळी आम्ही ठरवलं की उच्चांकी रक्तदान करायचं आणि एका वेळी तुंगनगरीमध्ये पाचशे सहासष्ट जणांचं रक्तदान झालं आणि त्याला इंटरनॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळालं.
या तुंगमध्ये स्वच्छता राबवत असताना एक जटाने मन स्वच्छ करायची लोकांची, तसं केस स्वच्छ केलं पाहिजे. ज्या बाया बाया माणसं असतात त्यांना जी जटा होत्या, मदनरावनी योजना राबवली म्हणजे कसं करायचं, एका जटवाल्या बाईला बोलवले, म्हटलं असंच करायचं आहे. हे म्हणले जटाबेटला माझ्या हात लावाय नाही म्हणले, आई यल्लूबाई जट आहे म्हणली, ती देवी जट आहे म्हणली. जटाबेटा सगळं बेकार दिसायचं होते आणि वजन व्हायचं. म्हणजे काय यात वा झालेल्या त्यात ते सगळं ते जटा सगळं लेपटलेलंच होतं सगळं. असं असताना आम्ही म्हणलं त्या बाईला बोलून घेतलं, ते म्हणले नाही म्हणले माझ्या हात लावायला म्हणले देवी आहे म्हणले. पण देवी काय करते म्हणलं तुझी सांग मला म्हटलं. मी स्वतः म्हटलं. तर म्हणलं आई देवीला बोलू म्हटलं, तू जर एवढीच देवीची भक्ती असेल, तुला जटा झाली आहेत म्हणते तर आई देवीला बोलू. तर बोलू म्हटलं गप चाच पडली ती. नाही म्हटलं मी जट म्हणले कापणार. तर म्हणले माझ्या जटला हात लावाय नाही तर काय होईल? तर म्हणले तुला रगतपेती होईल, तुला म्हणले तुझं म्हणले वाटोळं होईल, तुला म्हणले कोट भरल. त्या पाठिंबा धार्मिक त्यांची अंधश्रद्धा होती. मग संपूर्ण जटा का स्वच्छ केल्या आम्ही, कापल्या. काय तू म्हटलं तिला म्हण, त्या आईला सांग, त्या बाईला सांगितलं की तू म्हण की जे ब जसा जटा कापतोय त्याला धर म्हणले, पण मला काय सोड म्हणले, म्हणून सोडलं. असं केलं मला. मी म्हणलं मला काय व्हायचं होऊ दे, मला देवी म्हणलं काय करायचं करू दे. तर मला म्हणलं काय देवी शिक्षा देऊ दे म्हटलं, पण मी जबाबदार आहे म्हटलं. असं जबाबदार घेतलं म्हणून अशा आम्ही एकूण सात जटा त्या निर्मूलन केल्या.
तुंग गाव तालुक्यात आले, जिल्ह्यात पहिले आले, पुणे विभागातही पहिले आलेच, पण राज्यातही पहिले आले. निढळ आणि तुंग गावाला विभागून प्रथम क्रमांक देण्यात आला. तुंग गावची थक्क करून सोडणारी कामगिरी पाहून राज्य सरकारने तुंगला विशेष पुरस्कार दिला. तुंग गाव राज्यात यावे यासाठी सगळे ग्रामस्थ राबत होते, पण या कामामागची खरी प्रेरणा होते ग्रामसेवक मदन यादव. स्वतःचे घरदार सोडून, बायका मुलं सोडून गावासाठी ग्रामपंचायतीत ठाण मांडून बसले होते. घरचे अडचणींना सामना करत असतानाच स्वतःचा पगारही स्वच्छता अभियानासाठी ते खर्च करत होते.
नमस्कार, मी Satyajit Madan Yadav. I R S two thousand नाईन्टीनच्या U P S C बॅचमध्ये मी माझं सिलेक्शन झालं. पण मी सध्या I R S officer म्हणून नाही, तर मी मदन बाळकृष्ण यादव आणि ज्यांना मदन अण्णा म्हणून ओळखलं जातं, तुंग असू दे, कवठेपिरान असू दे, आणि गावामध्ये आमच्या आईरवाडीमध्ये त्यांना दादा म्हणून ओळखलं जातं, तर त्यांचा मुलगा म्हणून मी बोलत आहे, कारण की यात मला खरा अभिमान वाटतो. वडील अ, अ, लहानपणीच आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर मी त्याचे एक तीन चार टप्पे करतो की माझ्या लहानपणीचा व- माझे जे वडील होते, कारण की मी लहानपणी कायम त्यांना बो बघितले की ते रात्री अकराच्या नंतर यायचे, सकाळी सात आठला निघून जायचे. त्यामुळं त्यांचा ना आमचा सहवास खूप कमी राहिला. अ, जडणघडणीच्या काळात आईनं आणि आजी आजोबा काका काकी असतील ह्यांनीच आम्हाला मोठं केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही लहानपणी एक अ, म्हणजे असं वाटायचं की पप्पा असं कामाला म्हणजे अ, घ- घरावरती तिळ तिळपत्र ठेवल्यासारखं काम करायचे, की आम्ही दहा बाय दहाच्या मातीच्या खोलीत, दोन मातीच्या खोलीत राहायचो आष्टामध्ये असताना.
अनेक जण गैरमार्गाने पैसे कमवत होते, टोलेजंग घर बांधत होते, चारचाकी गाड्या खरेदी करत होते. त्याच काळात मदन यादव इमानदारीने नोकरी करत होते. दहा बाय दहाच्या खोलीत संसार मांडून राहत होते. ग्रामपंचायतीत कामासाठी कुणी पैसे दिलेच तर त्याची ते पावती देत होते. त्यांनी ग्रामपंचायतीत दानपेटी ठेवली, त्यातून बारा ते तेरा लाख रुपये जमा झाले. लोकांच्या पैशातूनच भव्य अशी ग्रामपंचायतीची इमारत उभारली.
स्वच्छतेचे सोबतच गावातले रस्ते, गटारी बांधल्या. गाव स्वच्छ केलेच, पण लोकांची मनेही स्वच्छ केली. अवघा गाव एक केला. गट, तट, जात पात, धर्म विसरून लोक एक झाले, एकजीव झाले. गावात अभियानाच्या निमित्तानं सलोख्याचे, प्रेमाचे वातावरण निर्माण झालं.
सोसायटी पुढं, मंदिरापुढं आणि स्वच्छतेला सुरुवात केली. अर्थात हे पाहणारे सगळे होते, त्यांना वाटायचं काय स्वच्छता करायला लागलेत, कशासाठी स्वच्छता. पण तो पहिला दिवस इतका चांगला गेला, चार पाच लोक जरी असतील तरी हळूहळू त्यामध्ये वाढ होऊ लागली. दररोजची स्वच्छता होती, दुसऱ्या दिवशी त्यामध्ये लोक वाढले, त्यानंतर वाढले आणि हळूहळू गाव सगळं त्यामध्ये सामील झालं. आणि सामील करण्याची किमया ग्रामसेवक मदन यादव यांनी केली. यासाठीच म्हणेन, गावात सगळे गटतट होते, पण सगळ्या गटाच्या मंडळींची मोठ बांधण्याचं काम मदन यादव यांनी केलं आणि त्या अभियानामध्ये सर्वांना सामील करून घेतलं.
याच प्रेमळ वातावरणाला साजेल अशा एका रंगात गाव रंगवायचं ठरवलं. जयपूरच्या धर्तीवर आपले गावही गुलाबी रंगात रंगवूया असा संकल्प मदन यादव यांनी गावासमोर ठेवला. मदन यादव यांच्या सहकाऱ्यांनी व गावाने तो उचलून धरत अवघे गाव गुलाबी रंगात रंगवले. मंदिर व चर्च, मशीद गुलाबी रंगात रंगली. मंदिर, चर्च रंगवल्यानंतर सामाजिक तेढ वाढेल या भीतीने लोक मशिदीला रंग द्यायला धजावत नव्हते. पण तुंग गावातला मुस्लिम बांधव स्वतःहून पुढे आला व त्याने मशिदीला गुलाबी रंग देत हिंदू मुस्लिम ऐक्याची, मानवतेची आणि भारतीयत्वाची भिंत बलदंड असल्याचे दाखवून दिले. तुंगात जात धर्माच्या भिंती गळून पडल्या. तुंगात भारतीयत्व आणि मानवता जिंकली.
एका रंगामध्ये एक गाव रंगवलं गेलं पाहिजे. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ही कन्सेप्ट, संकल्पना आली की जर गाव आपण एका रंगामध्ये रंगवलं तर सगळ्या गावामध्ये असणारी एकीची एकजूट सगळ्यांना दिसेल. आणि मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की गुलाबी रंगामध्ये गाव रंगवायचं सगळं गाव. आणि मग ती कन्सेप्ट एका सगळ्या मंडळांनी वगैरे हातात घेतली आणि गुलाबी रंगामध्ये गाव रंगवणं गेलं. अगदी खरं तर युनिसेफनं असेल किंवा महाराष्ट्र शासनानं सुद्धा तो मुद्दा उचलून धरला की मंदिर आणि मशीद सुद्धा एका रंगामध्ये, गुलाबी रंगामध्ये रंगवलं गेलं. हा खूप मोठा फरक एकी एकीचा दिसून आला.
ज्या वेळेला आमचा गाव आदर्श गाव म्हणून महाराष्ट्रात पहिलं आलं, त्यावेळेला गुलाबी नगरी म्हणून संपूर्ण गावात गुलाबी कलर दिलेला होता. आमची मस्जिद मदिना मस्जिद ही तुंग राहिलेली होती. तर मी स्वतः मदन अण्णा यांची गाठ घेऊन मंदिर मस्जिदीला गुलाबी कलर द्यायला सांगितलेला होता. त्यामुळं आमचं गाव गुलाबी नगरी होऊन महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचं आलं. त्यामुळं मदन अण्णा यांना धन्यवाद देतो.
तुंगा गावाने अवघ्या राज्याला गुलाबी रंगाचा नवा पॅटर्न दिला. त्यानंतर राज्यभरात अनेक गावं गुलाबी झाली, पण महाराष्ट्रात त्याची सुरुवात मदन यादव यांनीच केली. हे सगळं काम करत असताना या भल्या माणसानं घरादाराकडं पाहिलं नाही, स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला नाही. शिवाजी जन्माला यावा तर शेजाऱ्याच्या घरात अशी मानसिकता असताना स्वतः शिवाजी होऊन कुटुंबाचा, पोराबाळांचा विचार न करता झुजत होता.
या कामामुळे त्यांच्या कुटुंबाला ससेहोलपट सहन करावी लागली. अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं.
अभियान झालं तुंगात, खरं टेन्शन मला. ही चार पोर आता काय करायचं, अवघड झालं ना, सांभाळायची कशी. ही गेला साहेब अण्णासाहेब म्हणजे गुंग तुंगात, तुंग म्हणजे त्यांचं माहेरच. आता काय करायचं, अवघड झालं. ही पोरं ही पोरं तर अशी होती, लय अवघड होती. अशातनं हे प्रवास झाला. त्यात ती स्वच्छता अभियान, गाडगे अभियान, काय काय. मला पण, मी पण अंगणवाडी सेविका, मला पण जायला लागायचं. ह्या पोरांचं सगळ्या आवरून जायचं म्हणजे मला नाके नऊ यायचं. त्यावेळची बिकट परिस्थिती, काय नसायचं, वाहनं नसायची. कधी कधी कोणाच्या गाडीवर बसायचं, हात करायचा, शाळेला आयरवाडीपर्यंत जायचं. अंगणवाडी चालवली मी पंचवीस वर्ष चालवली. तेव्हा काय एवढं मानधन वगैरे नव्हतं जास्त, पण होतं आपलं त्या परिस्थितीच्या मानानं ठीक होतं. ह्यांचं हे स स्वच्छता अभियानचं अहो काय पगार पण सरळ नाही, पगार निम्मा तिकडंच गायब, पगार पण तेव्हा जास्त नव्हता. ते सगळे म्हणायचे स्वच्छता अभियान, गाडगे महाराज. मी म्हणायचे हे काय हे काय, माझ्या डोक्यातच नसायचं. अहो पण मला एकदा सत्काराला त्यांनी बोलवलं, माझा सत्कार केला, केवढा मोठा फोटो आहे माझा, कलशेट्टी साहेब, ते किती छान वाटलं तेव्हा बरं का.
मदन यादव स्वतःचा विचार न करता अवघ्या राज्याला दिशा देत होते. त्यांच्या कामातून राज्याच्या स्वच्छता अभियानाला दिशा मिळाली. लोक एक झाली. उदात्त ध्येयानं झपाटली तर काय होतंय याचा वस्तुपाठच या माणसानं घालून दिला. मदन यादव नावाच्या कर्तबगार, जिगरबाज, ध्येयवेड्या व सर्जनशील माणसाला वज्रधारीचा मानाचा मुजरा.
अहोरात्र समाजासाठी व देशासाठी काम करणारा इमानदार, ध्येयवेडा आणि कर्मयोगी बाप मला लाभला, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्या वारसाचा मी पाईक होण्याचा प्रयत्न या येणाऱ्या पुढील आयुष्यामध्ये करत राहील.
खरे काम निष्काम ही ग्रामसेवा आणि झटू स्वर्ग भावे करू स्वर्ग गावा. कळो हे वळो देहकारी पडू दे आणि घडू दे प्रभू एवढे घडू दे.